आता या सचिन वाझेबद्दल सांगायचं झालं तर त्याची कहाणी एखाद्या मूव्हीपेक्षा काही कमी नाही बरं. आता तुम्हीच पहा, एक पोलीस ऑफिसर ते suspend police officer, suspend police officer ते शिवसैनिक, शिवसैनिक ते बिझनेसमॅन आणि बिझनेसमॅन ते पुन्हा एकदा पोलीस ऑफिसर कम वसुली मॅन. अर्थात वसुली कोणासाठी हे तुम्हाला कळलं असेलच.
सचिन वाझेला पोलीस डिपार्टमेंटमध्ये 2-5 वर्ष नाही तर तब्बल 16 वर्ष, 1.5 दशक सस्पेंड करण्यात आलं होतं. त्याच्यामुळे सचिन वाझेपेक्षा उबाठाच जास्त अस्वस्थ होते. त्यामुळे जेव्हा 2014ला महायुतीचं सरकार आलं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी तत्कालीन मुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्रजी यांच्या मागे सचिन वाझेला परत घ्या म्हणून तगादा लावायला सुरुवात केली. मात्र दूरदर्शी देवेंद्रजींना जाणवलं की दाल में कुछ काला है. वकिलांशी सल्लामसलत केल्यानंतर समजलं की दाल में कुछ काला नाही, पुरी दाल ही काली आहे. आणि अर्थातच त्यांनी उद्धव ठाकरेंची ही मागणी धुडकावून लावली. तर जाणून घेऊयात. वर्ष 2020, संपूर्ण देशामध्ये करोनाने धुडगूस घातला होता. सगळ्याच डिपार्टमेंटवर प्रचंड ताण होता आणि त्यामुळे सस्पेंडेड अधिकारी सुद्धा परत कामावर घेण्याचा निर्णय घेण्यात आला. नेमकं हेच तत्कालीन मुख्यमंत्री उबाठाच्या पथ्यावर पडलं. त्यांनी त्यांचे जवळचे मित्र आणि शिवसैनिक सचिन वाझे यांना परत कामावर घेतलं आणि 16 वर्ष सस्पेंड असणाऱ्या अधिकाऱ्याला क्राईम ब्रांचच्या CIO हेडची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर या सचिन वाझेला सगळ्या हाय प्रोफाईल केसेसचा इन्चार्ज बनवण्यात आला. कोणत्याच पत्रकाराला साधा प्रश्न तर सोडा, शंकाही उपस्थित करावीशी वाटली नाही. कोणालाच विचारावंसं वाटलं नाही की सस्पेंड असलेल्या सचिन वाझेला इतकं महत्त्व अचानक का दिलं गेलं.
त्यानंतर काय झालं हे साऱ्या दुनियेने पाहिलं. अंबानी हाऊस बाहेर बॉम्ब मिळणं, त्याच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये सचिन वाझेचं नाव पुढे येणं, त्याच्या विरोधात सगळे पुरावे मिळणं हा काही निव्वळ योगायोग नव्हता. या घटनेनंतर उबाठांचा पितळ हळूहळू उघडं पडू लागलं. सगळ्यात मोठा धमाका झाला जेव्हा खुद्द सचिन वाझेनं अनिल देशमुख आणि 100 कोटीच्या वसुलीबाबत खुलासा केला. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे सचिन वाझे हा फक्त एक मोहरा आहे. बाकी उबाठा त्यावेळेस मीडियाशी बोलताना काय म्हणाले होते हे ऐकाच.
सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे अशा पद्धतीने त्याने जे काही वाटतंय ते कशासाठी?
असो, तर हा आहे उबाठाचा खरा चेहरा. सचिन वाझे त्यांच्यासाठी असा मोहरा होता जो त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करणारा होता. शिवसेना, बाळासाहेब किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने मतं मागणाऱ्या उबाठाचं कालही एकच लक्ष होतं आणि आजही आहे, ते म्हणजे पैसा आणि पॉवर. जनता, विकास, मराठी माणूस हे फक्त त्यांच्या भाषणातील मुद्दे. प्रत्यक्षात त्यांना याच्याशी काही देणं घेणं नाही. असतं तर त्यांनी 2019ला जनतेच्या मताला किंमत देऊन महाराष्ट्रात महायुतीचं सरकार घडवलं असतं, पण त्यांनी महाराष्ट्रात महाभारत घडवलं.
MVA बद्दलचा एक पैलू आज आम्ही तुमच्यासमोर मांडला. दुर्दैवानं सत्य कटू असतं आणि स्वीकारायला अवघड असतं. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्याच हातात आहेत, कारण हा देश आपला आहे, आणि ते कोणाच्या हातात द्यायचंय हा निर्णय देखील आपलाच आहे.
हे राज्य आपलंय हा निर्णय देखील आपलाच आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.